HM Ghatmatha news.
विट्यात पतीने केला पत्नीचा खून, डोक्यात लोखंडी खोरे घातले, हजारे मळ्यातील घटना. विट्यात 30 वर्षीय पतीने 28 वर्षाच्या पत्नीचा खून केल्याची घटना घडली. पत्नीच्या डोक्यात लोखंडी खोरे घालून तिचा अंत केल्याची घटना बुधवार सायंकाळी विटा येथील हजारे मळ्यात घडली असून संबंधित पतीस विटा पोलिसांनी अटक केली. या घटनेने पुन्हा विट्यासह परिसरात खळबळ उडाली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: गुराप्पा शंकराप्पा इक्कुरोटी, वय वर्ष 30, राहणार खानापूर नाका, विटा, तालुका खानापूर, मूळ राहणार याढाळी, तालुका शोरपुराजी, यादगीर, राज्य कर्नाटक हा आपली पत्नी सलमा गुराप्पा इक्कुरोटी, वय वर्ष 28 हिच्यासोबत विटा येथील हजारेमळा येथे राहत होता. बुधवार सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास भाड्याने कोठे खोली घेऊन जाऊन राहायचे या कारणावरून दोघांमध्ये जोराचा वाद होऊन भांडण सुरू झाले. यातच पती गुराप्पा याने पत्नी सलमा हिच्या डोक्यात शेजारी असलेले लोखंडी खोरे डोक्यात घातले. यात तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर विटा पोलीस तात्काळ या ठिकाणी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून पुढील तपास विटा पोलीस करीत आहेत. मात्र पतीने पत्नीच्या डोक्यात खोरे घालून खून केल्याने विट्यासह परिसरात खळबळ माजली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन या करत आहेत.
HM Ghatmatha news.